पण आज पौराणिक कथेनुसार, ग्रंथ आधारानुसार आम्ही राधेची आजी, आम्ही कोकण कलामंच मुंबई राधेची आजी. रसिका मायबाबू, आजपर्यंत आपण सगळी पात्र पाहिली असतील, परंतु पहिल्यांदाच कोकण कलामंचाच्या माध्यमातून आम्ही आपल्या समोर आणि आपल्या या रामनवमीच्या शुभमुहूर्तावर सादर करतोय राधेची आजी. आणि तिचं नाव याच कोकण कलामंचाच्या शायरांच्या माध्यमातून आपल्या समोर गीता नंतर ऐकवल्या जाईल. तर सर्व कलाकारांना विनंती असेल, आपण स्वागत करूया राधेच्या आजीचं.
आली का बघा. आई,
थांब राधे तामाशी करू नको घाय, थांब राधे तामाशी करू नको घाय, तुझ्या जोडीला मी येते ग बाय. थांब राधे तामाशी करू नको घाय, तुझ्या जोडीला मी येते ग बाय. थांब राधे तामाशी करू नको घाय, तुझ्या जोडीला मी येते ग बाय. थांब राधे तामाशी करू नको घाय, तुझ्या जोडीला मी येते ग बाय.
तुझ्या जोडीला मी येते ग बाई. राम राधे राम राधे करू नको गाय, तुझ्या जोडीला मी येते ग बाई. देशील करून स्वतःचे वांदे, देशील करून स्वतःचे वांदे, देशील करून तू स्वतःचे वांदे, देशील करून ग स्वतःचे वांदे. थांब राधे थांब अशी जाऊ नको बाई, तुझ्या जोडीला मी येते ग बाई. थांब राधे थांब अशी जाऊ नको बाई, तुझ्या जोडीला मी येते ग बाई. दूर दूर चालू नको फिर माघारी, दूर दूर चालू नको फिर माघारी, दूर दूर चालू नको फिर माघारी, दूर दूर चालू नको फिर माघारी.
थांबराते थांबाजी जाऊ नको बाई, तुझ्या जोडीला मी येते ग बाई. थांबराते थांबाजी जाऊ नको बाई, तुझ्या जोडीला मी येते ग बाई. बाजारी जाण्याची करू नको घाई, बाजारी जाण्याची करू नको घाई, बाजारी जाण्याची करू नको घाई, बाजारी जाण्याची करू नको घाई. थांबराते थांबाजी करू नको बाई, तुझ्या जोडीला मी आले ग बाई. थांबराते थांबाजी करू नको बाई, तुझ्या जोडीला मी आले ग बाई.